माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या नेतृत्वाखाली नगर परिषद प्रशासक यांच्या अनागोंदी कारभार विरुद्ध व पाथरी शहरातील नागरिकांचे प्रलंबित असलेले विविध कामे मार्गी लावण्यासाठी 29 जुलै 2025 मंगळवार रोजी पाथरी शहरातील हजारो नागरिकांसह उपविभागीय अधिकारी कार्यालय पाथरीवर धडकला मोर्चा. पाथरी शहरातील पिण्याच्या पाण्याचा गोंधळ, कचऱ्याचे साम्राज्य, घरकुलांच्या हप्त्यामध्ये होणारी दिरंगाई, नागरिकांच्या वेगवेगळ्या प्रमाणपत्रासाठीची ससेहोलपट, हा रोजच होणारा अन्याय पाथरीकर सहन करणार नसल्याचे व नगर परिषदेच्या अकार्यक्षमतेमुळे शहरात मूलभूत सुविधा कोलमडल्या आहेत. पाणी टंचाई, अस्वच्छता, घरकुल हप्त्यांचा खोडंबा, खड्डेमय रस्ते, रखडलेली कार्यालयीन कामे व भ्रष्टाचारी धोरणांनी सामान्य जनतेचा जीव गुदमरू लागला असल्याचे व शहरातील भ्रष्ट लोकांकडून विद्युत पोल, रस्ते व नालीच्या कामाच्या नावावर शासनाचा निधी बळकावण्याचे काम होत असल्याचे, निकृष्ट दर्जाचे काम करून प्रचंड मोठा भ्रष्टाचार एका विशिष्ट गटाकडून होत असल्याचे माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी चौकशी करून कार्यवाही व्हावी असे निवेदन दिले आहे. हे सर्व प्रश्न वारंवार शासनाच्या निदर्शनास आणून दिले, मात्र त्यांच्याकडून कोणतीही ठोस कार्यवाही होत नसल्यामुळे आज रस्त्यावर उतरलो. 15 ऑगस्ट 2025 पर्यंत आमच्या मागण्या पूर्ण कराव्या, अन्यथा तीव्र आंदोलन उभारण्याचा इशारा माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी दिला. वरील मुद्दे प्रशासनाने तातडीने मार्गी लावण्यासाठी माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या नेतृत्वाखाली पाथरी शहरातील हजारो नागरिक मोर्चामध्ये सहभागी झाले होते. माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी हजारो नागरिकांसह उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन सर्व मुद्दे तातडीने मार्गी लावण्याची विनंती केली आहे. यावेळी डॉक्टर राजेंद्र चौधरी, आझाद क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष राजेशजी घोडे, मुजाहिद खान, युवा नेते जुनेद खान दुर्राणी, आजी माजी नगरसेवक, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष व हजारो नागरिक या मोर्चात सहभागी झाले होते. माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी निवेदन देऊन हे समस्या सोडवण्याची विनंती केली आहे. पाहूया.
माजी आमदार बाबाजानी खान साहब और पाथरी की तमाम जनता, आज पाथरी नगर पालिका का जो कारोबार चालू है, पाथरी नगर पालिका जो खान साहब के नेतृत्व में एक आदर्श नगर पालिका थी, आज पाथरी की नगर पालिका एक भ्रष्ट नगर पालिका बन गई। जो जनता के मसाइल है, उन मसाइल को लेकर आज बाबा जानी खान साहब के नेतृत्व में, बाबा जानी खान साहब की क़यादत में आज पाथरी की अवाम ने अपना हक मांगने के लिए ये मोर्चा निकाला। पिछले 3 सालों से पाथरी की नगर पालिका में कोई काम नहीं हो रहा है। पाथरी की नगर पालिका, यहाँ भ्रष्ट अधिकारियों को लाया जा रहा है। अवाम परेशान है, कचरों के ढीग लगे हुए हैं, शहर की नालियां उबल रही है और पाथरी के जो पानी का मसला है वो 10 दिन आड़ को पानी आ रहा है, यानी महीने में 3 दिन पानी आ रहा है। तो ये सब चीजों को लेकर बार बार हमने प्रशासक को वार्निंग दी कि ये काम करो, लेकिन बंबई में बैठे हुए कुछ शिंदे गट के नेताओं का आशीर्वाद इन भ्रष्ट अधिकारियों को है और इनके कान पर जूं तक नहीं रेंग रही है। अब बर्दाश्त के बाहर हो गया था, इसलिए खान साहब ने कहा कि आज जनता को लेकर हम सड़क को उतरेंगे। जाग उठे हैं दीवाने, दुनिया को जगा कर दम लेंगे। ये बात आया है दुनिया पर, हम ढोल भी है, तलवार भी है।
परिषदमध्ये असणारा जो अनागोंदी कारभार, मनमानी कारभार या ठिकाणी अधिकाऱ्यांचा जो चालू आहे कोणाच्या तरी सांगण्यावरून, या अनागोंदी कारभाराच्या विरोधामध्ये हा जन आक्रोश मोर्चा या ठिकाणी SDM office या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. मला दोनच विषय बोलायचे साहेब, की घरकुलाची समस्या, सगळ्यात महत्वाची समस्या घरकुलाची समस्या. गोरगरीब जनता आहे. माझ्या गावात नामदेवनगरमध्ये अजून एकही घरकुल मंजूर झालं नाही. मागच्या 7 वर्षापासून बाबाजानी साहेबांचं फक्त नाव खराब करण्याचं काम चालू आहे की साहेबांमुळे घरकुल आलं नाही, साहेबांमुळे घरकुल आलं नाही. परंतु आजच्या चौथं वर्ष हे प्रशासक चालू आहे, सरकार तुमचे, या सरकारला माझं आव्हान आहे, तुम्ही घरकुलाचे हप्ते द्या. नवीन ज्या लोकांचे घरकुल रिजेक्ट झाले, ज्या लोकांना घरकुल अजून मिळाले नाहीत, वंचित लोक आहेत, त्या सगळ्या लोकांना तुम्ही घरकुल मिळवून द्या. तुमचं तरी काय खरं करू द्या. मागच्या 35 वर्षापासून साहेबांनी या ठिकाणी पाथरीचा कारभार जो आहे तो एकदम सुरळीतपणे चालू ठेवलेला आहे. पाण्याची समस्या नव्हती, स्वच्छता एकदम व्यवस्थित होती. आरोग्याची कुठलीही समस्या असू द्या, कोणाला काही अडचण असू द्या, साहेब अर्ध्या रात्री फोन करून त्याचं काम करून देते. परंतु आज अशी वेळ आली आपल्या पाथरीवासियावर की आपल्याला या भौतिक सुविधांसाठी, छोट्या छोट्या सुविधांसाठी, स्वच्छता, पाणी, आरोग्य या भौतिक सुविधा आहेत, शिक्षण असेल, या सुविधा सगळ्यांना मिळायलाच पाहिजे. याच्यासाठी आपल्याला संघर्ष करावा लागत असेल तर याच्यापेक्षा लाजिरवाणी गोष्ट कोणती नाही.
तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला साहेबांना साथ द्यायची. मागचे 35 वर्ष जशी सर्व पाथरीकरांनी साहेबांना साथ दिली, तशीच इथून पुढे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा साहेबांना साथ द्या. साहेब दरवेळेस भाषणामध्ये म्हणते, आज साहेबाचं म्हणणं मी तुमच्यापुढे मांडणार आहे किंवा कुटुंबाचा जर करता जर कुटुंबाचा चांगला असेल, व्यवस्थित असेल, तरच ते पूर्ण परिवार, कुटुंब चांगलं चालतं, चांगल्या नियोजनात चालते. तसंच आपल्या गावाचा सुद्धा करता व्यवस्थित चांगला असला पाहिजे आणि तोच करता येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला बाबाजानी साहेबांच्या स्वरूपामध्ये निवडायचा आहे. धन्यवाद. एवढं बोलून.
हा जो भव्य मोर्चा काढण्यात आलेला आहे, या मोर्चाचे विषय तुम्हाला तर माहीतच आहे, परंतु माझं पाथरीवासियांना आव्हान आहे की 35 वर्षाच्या काळामध्ये काय नगरपालिकेवर असा मोर्चा काढला कधी? 4 वर्ष झाले या देशा, या शहरा राज्यामध्ये प्रशासन चालू आहे. 4 वर्षात यांची सत्ता आहे. सत्ता असताना देखील एवढा अंदाधुंदी कार्यक्रम कधीच नव्हता आणि 4 वर्षात यांनी एवढा सत्यानाश करून ठेवलेला जाते, याचं जाणीव आपल्याला असली पाहिजे. भविष्यामध्ये अशाच पद्धतीचे जे खोटे नाटे गुन्हे दाखल करून ते प्रशासन या ठिकाणी दाबण्याचा, जो खरं बोलतोय, संविधानाच्या समर्थनात बात करतोय, त्याचा आवाज दाबण्याचं काम या ठिकाणची व्यवस्था करत आहे. या व्यवस्थेच्या विरोधामध्ये आपण उतरलं पाहिजे, आवाज उचलला पाहिजे. साथीहो, जे आमचे मित्र आहेत हमीद खान, आता साहेबांनी सांगितलं की ज्या हमीद खानांनी यांचा घोटाळा उघडून काढला, यांनी केलेला भ्रष्टाचार उघडून काढला, त्यांना तडीपार करण्यात आलेला आहे. या प्रशासनाला, या इथल्या नगरपालिकेच्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, आव्हान करतो की सरकारची दलाली करू नका, सरकारची दलाली करू नका. या देशामध्ये डेमोक्रेसी, या लोकशाही आहे, या लोकांचं राज्य आहे, लोकांच्या हिताचं काम करा, लोकांच्या भल्याचं काम करा. नाहीतर अशा प्रशासनाला या ठिकाणी आम्ही या मोर्चाच्या माध्यमातून धिक्कार करतो, जाहीर निषेध व्यक्त करतो की अशा प्रशासनाच्या पाठीमध्ये लाथ मारून यांना हाकलून दिलं पाहिजे. साथीहो, आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी आला, तेवढेच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
आज या ठिकाणी सर्व पाथरीतील त्या नागरिक आणि नागरिक समस्यांनी त्रस्त झालेले नागरिक, आता ते बाबाजी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण या प्रशासनाला जागा करण्याकरता हा मोर्चा काढला. तर आपण पाहतो, जसं प्रशासन नगरपालिकेवर आला तेव्हापासून इथला कारभार पूर्ण ढासळला. जागोजाग गल्लोगल्ली कचऱ्याची ढिगं साचलेले, नाल्या काढायला कर्मचारी नाही, पाणी पुरवठा व्यवस्थित होत नाही. पण मला चांगलं आठवतं, बाबाजी साहेब, मी उपनगराध्यक्ष होतो त्यावेळेस गोदावरीत पाणी नव्हतं, बंधारा कोरडा पडला होता. पण आपण साहेब, आपण त्या ठिकाणी प्रत्येकाचे ज्याच्या ज्याच्या बोरला पाणी असे अधिग्रहित करून त्या ठिकाणी मोटर टाकून आपण टाक्यापासून जनतेला पाणी दिलं, पण पाण्याची कमतरता भासू दिली नाही. पण आज गंगेत पाणी असताना, बंधारा भरलेला असताना सुद्धा फक्त या साऱ्या प्रशासनामुळं, कारण प्रशासन ज्यांनी आणला, प्रशासन आणला किंवा सीओ तर या ठिकाणी नाहीच, या लोकांना खऱ्या अर्थाने या प्रशासनाला सुद्धा खडबडून जागा करण्याची गरज आहे. आणि हे जनता, पाथरी शहरातील जनता बाबाजी साहेबाकडे सारख्या तक्रारी घेऊन यायची, पण ते प्रशासन ऐकतच नाही. पण यांना ज्यांच्या ज्यांच्या मतावर हे चालतात, ही लोक काय आहेत या पाथरी शहरातील जनतेने ओळखून घेतलं पाहिजे. कारण पुढे येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत आपण निश्चितपणे याची दखल घ्याल, कारण अजून हे सत्तेतच नाही आहे. सत्तेतच नाही आले तर पाथरी शहराची हे हाल आहे. कारण मागच्या 35 वर्षापासून बाबाजी साहेबांच्या नेतृत्वात ही नगरपालिका आहे, परंतु कुठेही कचऱ्याचा लवलेश नव्हता. सफाई कामगार होते, सर्व होते आणि जागोजाग नाल्या काढल्या जायच्या, नाल्या काढल्या जात होत्या, पाणी पुरवठा व्यवस्थित होत होता. स्वच्छ पाणी पुरवठा व्हावा याकरता पाणी पाईपलाईन सुद्धा साहेबांच्या काळातच झाली. आणि सर्व करीत असताना आजच का हा प्रकार घडला? कारण ही लोक जी आहेत, ही नगरपालिका आज चालवत आहेत. जर त्यांच्या ताब्यात जर नगरपालिका आली तर तुम्हाला तुमचं आमचं काय होणार? कारण हे सगळी चोरं जी साहेबाकडे होती, साहेबासोबत असताना की लुच्चे लफंगे ज्यांच्यापासून खऱ्या अर्थानं ह्या जनतेला त्रास होता, आज तीच लोक अलिबाबा बदलून ती 40 चोरं तिकडे गेले. आणि म्हणून त्या लोकांना, या 40 चोरांना जर वटणीवर आणायचं असेल आणि पाथरी शहराचा कारभार आणि आपल्याला जनतेला जर काही त्रास होऊ द्यायचा नसेल, आता या लोकांनी जो प्रशासकांना, या प्रशासकांना त्यांच्या गुत्तेदारीच्या बिलावर सही करता येते, पण घरकुलाच्या बिलावर सही करता येत नाही. या ठिकाणी घरकुलाचे पैसे लोकांना मिळाले नाहीत, लोक त्रस्त आहेत. घरकुला पूर्ण करून सुद्धा लोकांना घरकुलाचे पैसे मिळत नाहीत. आणि प्रशासक येतात, प्रशासन त्यांच्या गुत्तेदारीच्या बिलावर सही करू शकतात, पण या गरीब लोकांच्या घरकुलाच्या पैशावर सही करू शकत नाहीत, त्यांच्या बिलावर सही करू शकत नाहीत. म्हणून या प्रशासनाला खडबडून जागा केलं पाहिजे. आणि आज आपण त्याच्यामुळे बाबाजी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण या ठिकाणी आलो आणि पाथरी शहरात जर समजा त्या काळात सुद्धा सुरक्षित ठेवायचं असेल तर येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत निश्चितपणे आपण त्यांना त्यांच्या ह्या 40 चोरांना त्यांची जागा दाखवून द्यायची आणि बाबाजी साहेबांच्या नेतृत्वाखाली पुन्हा ही नगरपालिका निवडून आली पाहिजे, याकरता आपण सर्वांनी प्रयत्न करावा.
या पाथरीमध्ये 25 वर्षामध्ये दोन वेळा दुष्काळ पडलेला, दोन वेळाच. गोदावरीमध्ये सुद्धा पाणी राहिलं नव्हतं. जेसीबी यंत्रानं खड्डे करून याच नगरपालिकेनं या शहराला पाणी पुरवलेला आहे. हा विसरू नका तुम्ही गोष्ट. गोदावरी पाण्याचा खिटाणा होता, खड्डे करू करू मात्र 2 दिवसाला 3 दिवसाला या जनतेला पाणी पुरवलंय, त्याचे आपण सगळे साक्षीदार आहोत. पण आज गोदावरी फुल भरून वाहत आहे, कुठल्याही सामुग्रीची कमी नाही, कुठल्याही यंत्राची कमी नाही, परंतु गेल्या 2-2.5 वर्षामध्ये 15 दिवसाला तुम्हाला पाणी मिळतंय, 15 दिवसाला. याचे कारण तुम्हाला शोधावे लागतील, कारण गेल्या 35 वर्षामध्ये एवढे दुष्काळ पडले, परंतु तुम्हाला पाण्या वाचून तरसण्याची वेळ आली नव्हती. मग आजच का या 3 वर्षामध्ये आली आहे? तर आज काही स्वार्थी लोकांना त्या मंत्रालयातले काही मंत्री धरून, ते काही धुतल्या तांदळाचे नाहीत, पण मी म्हणतो मंत्रालयाचा कारभार चालवणाऱ्या लोकांना सुद्धा धोका असला पाहिजे ना की पाथरीमध्ये नेमकं घडायलंय काय आणि आपण कोणाला बळ द्यायला लागलो. यांना फक्त यांच्या स्वार्थासाठी या पाथरीमध्ये सगळा दिखावटपणा करायचा, दिखावटपणा. बांधवांनो, पाथरीमध्ये यांना तुमच्याकडे, तुमच्या सुखादुखाकडची यांना काहीच घेणं देणं नाही. आज पाथरी शहर गेल्या 5 वर्षापूर्वी 2 कोटीचं बक्षीस या शहराला मिळालं होतं. 2 कोटीचं का मिळालं होतं ते? कारण इथली शासन व्यवस्था, इथलं जे काही कारभार होता तो निर्मळ होता, म्हणून बक्षीस मिळालेलं होतं. आणि तरी ज्यांना बक्षीस दिलंय त्यांच्या सोबत आम्ही नव्हतो, परंतु त्यांना ते देण्यास भाग पाडलं. हे का? कारण इथली अवस्था चांगली होती. आणि आज या पाथरी शहराचा तुम्ही प्रत्येक गल्लीमध्ये जाऊन पहा, उकिरडा झालेला, उकिरडा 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 कळतो ना आपल्या सगळ्यांना. या शहराचा उकिरडा झालाय तो कोणामुळे झाला की इथले काही स्वार्थी माणसं मंत्रालयाशी तिथं गुलामगिरी करून या शहराला दिखावटपणा करून हे सगळं पचवण्याचा या ठिकाणी प्रयत्न चाललेला आहे. इलेक्ट्रिक प्रकल्प आणायची या ठिकाणी काहीच गरज नव्हती. इथं काय अंधार होता का? या शहरामध्ये असते 10-5 खंबे कमी असते, मान्य करतो, परंतु त्यापेक्षा या शहराच्या नागरिकांना पाणी पुरवठा पहिल्यांदा महत्वाचा होता. या शहरामध्ये जशी पाठीमागून स्वच्छता आलेली आहे ती मराठवाड्यामध्ये नंबर 1 वर आलेली नगरपालिका, त्या नगरपालिकेचा उकिरडा होतो. तुम्ही विचार करा, जर यांच्या हातात आणखी सत्ता आलेली नाही, यांच्या हातात सत्ता आलेली नसताना तुमच्या शहराचा, तुमच्या घराचा, तुमच्या संसाराचा यांना उकिरडा करून ठेवला 2 वर्षामध्ये. तुम्ही विचार करा, यांच्या हातात जर तुम्ही हे शहर दिलं, या शहराची सत्ता सूत्रे जर दिले, तर हे तुम्हाला या ठिकाणी जगणं सुद्धा मुश्किल करते. हा इशारा तुम्हाला या केवळ आणि सावध व्हा, सावध व्हा आणि या लबाडायच्या भूतापाचा बळी पडू नका. जे इकडे जे लोक होते ते लोक स्वार्थी होते. इकडचा स्वार्थ त्यांना कमी वाटला म्हणून ते तिकडे घुसलेले, ते तिकडे चमचेगिरी करायले, इकडे ते चमचेच होते आणि भविष्यात सुद्धा हे स्वाभिमानी कधी बनणार नाही. हे फक्त तुमच्यातला कोणी काय बोलला की त्याच्यावर टीका टिप्पणी करण्यासाठी हे पाळलेले चित्र, हे चमचे आहेत. या चमच्याला सुद्धा सारा देऊ नका. आणि जाता जाता तुम्हाला सांगतो, आपल्याला या जिल्ह्यासाठी तरी हे छाती ठोकपणे सांगतो, आमच्याकडून जे काही चुका झाल्या ते सुद्धा कबूल करतो, कारण मी चळवळीतला कार्यकर्ता आहे. जे चूक ते चूक, जे बरोबर ते बरोबर. आमच्याकडूनही काही चुका झालेल्या आहेत, परंतु आम्ही त्या दुरुस्त केल्या. आपण सुद्धा लाभवर विचार करा आणि आपलं जे परभणी जिल्ह्याला जे पोषक नेतृत्व आहे ते केवळ आणि केवळ आमदार बाबाजानी दुर्राणी साहेब हेच आहे, हे सगळ्यांना ध्यानात ठेवा. आणि पुढं आपल्याला आपल्या लढाईला सुरुवात करायची ती फक्त आपल्याला आपण केलेल्या जनतेच्या इमानदारीच्या कामातूनच करायची. या सध्यावानी आपल्याला दिखावटपणा करायचा नाही, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.
सर्व महापुरुषांना विनम्र असं अभिवादन. आज आदरणीय बाबाजानी साहेब यांच्या नेतृत्वाखाली भ्रष्ट कारभाराच्या विरोधामध्ये हे रणसिंग फुंकण्यात आलेला आहे. आणि साहेबांनी मला बसल्याच्या नंतर सांगितलं की हा आता एक मोर्चा नाही तर इथून पुढे अनेक मोर्चे या प्रशासनाच्या विरोधात निघणार आहे. त्यामुळं जरा मध्ये ऐकायला जात असलं तर ऐकलं पाहिजे, नसता थोड्याशा खिडक्या उघड्या ठेवा. की काटे गुल के साथ नहीं चल सकते हैं. आता जे तुम्ही सगळे स्वाभिमानी माणसं अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये रस्त्यावरती उतरलेला आहात, भ्रष्ट कारभाराच्या साठी रस्त्यावरती उतरलेला आहात, त्यासाठी मला एक चार लाईन आठवल्या की काटे गुल के साथ नहीं चल सकते हैं, बुजदिल खुल के साथ नहीं चल सकते हैं, साहब रस्ते में जो छोड़ गया उसे जाने दो, रस्ते में जो छोड़ गए उन्हें जाने दो, सभी संघर्ष में साथ नहीं चल सकते हैं, सभी संघर्ष में साथ नहीं चल सकते. म्हणून संघर्षाचे सोबत चालतात ते खरे आपले सवंगडी आहे. मला आदरणीय साहेबांच्या कार्यकर्त्याचा फोन आला, म्हणले असा असा मोर्चा आपण आलं पाहिजे. साहेब, मी हॉस्पिटलला ऍडमिट होतो, तुम्हाला सांगितलं नाही मी. मी म्हणलं डॉक्टरला जरा सलाईन काढ.
मला जाऊन यायचं. डॉक्टर म्हणले, नाही, तुमच्या जरा पेशी जास्त वाढलेल्या आहेत, ट्रीटमेंटची गरज आहे, तुम्ही असं जाणं योग्य नाही. मी म्हणलं, मी मोर्चात गेलो की मी बरा होतो, इथं राहिल्यावर जास्त आजारी पडतो. मोर्चात गेलो की बरा होतो. म्हणून मला या प्रशासन जे बसलंय नगरपालिकेचं, मला त्यांना सांगायचं आहे, अब तो ये झांकी है, पिक्चर और बाकी है. अभी एक नीला परचम वाला यहाँ आया है, ऐसा ना हो कल यहाँ हजारों के तादाद में नीले परचम वाले आए और आप उनको रोक ना सके, ऐसी बात ना हो. इसलिए आप जरा थोड़ा जागरूक रहो. लोग कहते हैं कि सरकार के हाथ लंबे होते हैं. हमें पता है सरकार के हाथ लंबे होते हैं, लेकिन जनता से लंबे नहीं होते हैं, जनता से लंबे नहीं होते हैं. म्हणून मला इथं सांगितलं पाहिजे, नगरपालिकेच्या बाबतीमध्ये सांगितलं पाहिजे, अरे तुम्हाला आमचा टॅक्स चालतो. या देशामध्ये इथला गरीब, वंचित, गावाकुचा बाहेरील माणूस, शेतकरी, शेतमजूर सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत तुम्हाला टॅक्स भरतो आणि तुम्ही त्यांना साधं पाणी प्यायला देऊ शकत नाही, तुम्ही त्यांना साधी चांगली व्यवस्था देऊ शकत नाही, तर धिकार आहे असलं तुमच्या सरकारवर. म्हणून मला सांगायचं आहे, सरकारमध्ये बसलेल्या लोकांना सांगायचं आणि प्रशासनात बसलेल्या लोकांनाही सांगायचं आहे, जे काही कराल ते जपून करा. सरकार आज है, सरकार बदल सकती है और जब सरकार बदले तब ऐसा ना हो कि आप कहां हो तो आपको ढूंढ कर यहां लाना पड़े, लेकिन ये सरकार बदलेगी और हमारी भी सरकार आएगी, तब फिर आपको पता चलेगा कि क्या होता है. सरकार बदलेगी, जरूर बदलेगी. म्हणून मला या निमित्ताने एवढं सांगायचं आहे की आपण संविधानिक पदावर बसलेला असताना तुम्हाला भेदभाव या देशात करता येणार नाही, हे लक्षात घ्या. तुम्ही संविधानाची शपथ घेतलेली आहे. संविधानाच्या पदावरती बसून कुणाला अंगाशी आणि कुणाला जांगाशी हे करता येणार नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. या देशाचं संविधान आमच्या बापानी म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं असल्यामुळे तुम्हाला त्या पदावरती बसण्याचा अधिकार मिळालेला आहे. आणि या देशाचं संविधान माझ्या बापानं जर लिहिलं नसतं तर तुम्हाला म्हैशीच्या ढोपरावर बसून शेतात जाऊन धसकट उपटावं लागले असते. हे लक्षात घ्या, हे लक्षात घ्या.
तुम्ही शासकीय पदावरती बसलेला आहात, या पदावर बसल्याच्या नंतर कुणावरही अन्याय होणार नाही याची जबाबदारी आणि याची खबरदारी तुमची आहे. म्हणून या निमित्तानं मी एवढंच सांगतो की साहेब, तुम्ही आम्हाला आवाज द्या, कधीही आम्ही सोबत आहोत. एकदा मैत्री म्हणलं की मैत्रीत पुन्हा मग काय, गोळीचा वार काय आणि तलवारीचा वार काय, यात हे काही मायने ठेवत नाही. आम्ही सगळ्या संघर्षात साहेबांच्या सोबत, फक्त माजलगाव नाही तर महाराष्ट्रातील आझाद क्रांती सेना पूर्ण ताकदीने आहे. आणि प्रशासनाचा इथं आम्ही जाहीर निषेध करतो आणि प्रशासनाला मी इथं आलो आहे, प्रशासनाला इशारा देण्यासाठी आलो आहे की तुम्ही यापुढे व्यवस्थित काम करा. तुम्ही सत्तेच्या सोबत राहून तुम्ही काम करत असाल तर तुम्हाला याचा जाब आम्ही विचारल्याशिवाय राहणार नाही, एवढीच अपेक्षा आपल्याकडून.
विष्णू वैराणे या ठिकाणी आठवण करून दिली की ज्यावेळेस गोदावरीच्या पात्रामध्ये आपला बंधारा ढालेगावचा झाला नव्हता, ते कालखंडामध्ये असं पाणी टंचाई आली. आर पाणी पुरवठा मंत्री होते. आपण जायकवाडीचा पाणी पाथरी शहरासाठी स्पेशल आणला आबा असताना, आणि त्या ठिकाणी पाथरी वासियाला आपण ते कालखंडामध्ये पाण्याची टंचाई असताना 3 दिवस आड सांगितलं. डॉक्टर चौधरीने आठवण करून दिली. असंच पुन्हा एकदा 2019 मध्ये एका काही असं आम्ही जागोजागो टाक्या बसविले. लोकांना पाण्याच्या थेंबथेमासाठी कधी वन वन भुकू दिले नाही पाथरीच्या लोकांना, कारण की पाथरीच्या लोकांनी कधीही नगरसेवकाकडे पाहून मतदान केलं नाही, माझ्याकडे पाहून मतदान केले. आणि डॉक्टर साहेब तुम्ही म्हणाले अलिबाबा 40 चोर, डीसी चोर आहे. आणि कशावर केले? खरं म्हणलं तर त्याने आज मोर्चात सामील व्हायला पाहिजे की स्वच्छता नाही खरे, पाणी नाही खरे, घरकुलाचे हप्ते पडत नाही खरे. त्यांचं काय बोलले? तेरे को कितने का काम, तेरे को कितने का काम, वाटा घाटी चोरो की लूट. ठीक आहे, आता कोणतरी सांगितलं या ठिकाणी पोल उभं केले आणि आमच्या हमीद खान त्या ठिकाणी उपोषणाला बसले. त्यांनी माहितीच्या अधिकारामध्ये काय ते 442 का 435 478 पोलचे 5 कोटी 65 लाख रुपये मंजूर करून घेतले. किती केले? एक पोल 1,37,000.
एक पोलची किंमत किती आहे? 1,37,000. आणि ज्यावेळेस हे माहितीच्या अधिकारामध्ये उभेस आला, मग याने ते 100 पोलामध्ये पैसे उचलले होते सगळे. मग हे निदर्शनास आल्यानंतर एक पोल बसविण्याचं काम केलं आणि घाई पोल बसविता बसविता 12वी ऊपरवाले ने हवा जो ही चलाए कि सब खंबे हवा. अरे हम भी बिठाए खंबे, 25 साल हो गए, देखो खंबा एक गिरा के. हायवेवर खंबे आम्ही बसविले उघडे. आज 2.5 वर्ष 2 वर्ष झाले ते खंबेला पोलला, एक पोल तरी त्या ठिकाणी पडला का? तुम्ही रोड बांधले, रोड बडे बडे रस्ते बना, डबल रोटी. काय रस्त्याची अवस्था झाली मला सांगा. ते रस्ते 10 वर्षाची गॅरंटी आहे रस्त्याची. किती वर्षाची आहे? 10 वर्ष. आता शिक्षक कॉलेजचा रोड बघा, इतर रस्ते बघा. मालीवाड्यामध्ये कालच जाऊन आलो मी, त्या ठिकाणचे रस्ते सगळे पाहिले, कशी अवस्था त्या रस्त्याची झालेली आहे, सगळे उघडून गेले. एक वर्ष सुद्धा हे रस्ते राहणार. एवढा भ्रष्ट. आणि तुम्ही म्हणाले आम्ही विकास करनेवाले पाथरी का. शादी खाने बघा, महबूबचा फंक्शन हा इतका गवत झाला, तुम्ही लग्न त्या ठिकाणी येणार, दुसरं लग्न आल्यानंतर ते साफसफाई स्वतः करायची. महात्मा फुले मंगल कार्यालय बघा, त्याचे पैसे जे ज्याला दिलेले त्याने पैसे भरले नाही. असा कारभार चालू आहे. तर हे कारभाराला आपल्याला वाचा फोडण्यासाठी, कारण की आपल्याला लोकशाही मार्गाने या ठिकाणी आंदोलन करावं लागतं. त्याचा राजेश भोळेने सांगितलं की हे तर आपल्या आता झाकी. आता मी या ठिकाणी 15 तारखेपर्यंत हे प्रशासकाला या ठिकाणी मुदत देतो की तुम्ही 15 तारखेपर्यंत हे गावातली पूर्ण स्वच्छता, गावाचा जे पाणी पुरवठ्याचे कर्मचारी आहेत त्यांची थकलेली पगार आणि घरकुलाचे हप्ते जर तुम्ही 15 ऑगस्ट पर्यंत नाही टाकले तर 16 ऑगस्टला याच्यापेक्षा मोठा मोर्चा तुमच्या कार्यालयामध्ये येऊन बसत. आणि आम्हाला त्यावेळी सांगू नका की कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. आजच आम्ही तुम्हाला सांगतो, याचं निवेदन लेखी स्वरूपात आम्ही परवा दिवशी तुमच्याकडे आम्ही देणार आहोत. नाही तो प्रशासकाची खुर्ची तुम्ही खाली करा. आम्ही नगरपालिकेवर मोर्चा काढून ते शिवाला त्या ठिकाणी धारेवर होतो. आता तुम्ही प्रशासकाच्या रूपाने या ठिकाणी काम करायचं.
नगरपालिकेच्या भ्रष्ट कारभारच्या विरोधामध्ये आणि नगरपालिकेमध्ये
जे मूलभूत नागरिकाची सुविधा आहे त्याच्यावर प्रशासनाच्या आणि मुख्याधिकाऱ्याच्या दुर्लक्षामुळं हे पाथरी शहराला जे 2 कोटीचा स्वच्छता बक्षीस मिळालं आहे, आज पाथरी शहर एक वगंडाचे स्वरूप धारण केलेलं आहे. पाथरी शहरामध्ये घरकुलाचे लोकांना वेळेवर हप्ते मिळत नाही. पाथरी शहरामध्ये लोकांना वेळेवर पाणी मिळत नाही. 10-10 दिवस आड करून पाणी ह्या ठिकाणी येत. कर्मचाऱ्याचे, पाणी पुरवठावाल्याचे 6-6 महिन्यापासून पगार थकलेले आहे. ते बिचारे काम करायला परेशान आहे. म्हणजे असे मूलभूत जे सुविधा आहे. आणि तिसरा मुद्दा म्हणजे जे काही विकासाच्या नावाने पाथरी शहरामध्ये कामं चालू आहे, सिमेंटचे रस्ते एकदम बोगस आणि थर्ड क्लास केले. जे इलेक्ट्रिक पोल गावामध्ये उभे केले ते वाऱ्याने पडले. ते पैसे खाण्याचं काम हे नगरपालिकेच्या माध्यमातून ह्या ठिकाणी काही या ठिकाणी म्हणजे शिंदे गटाचे लोक, शिंदे सेनेचे लोक ह्या ठिकाणी हे माध्यमाने करतात. तर ह्याच्या विरोधामध्ये आम्ही आज या ठिकाणी मोर्चा काढून हे प्रशासनाला जागरूक करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि हे मोर्चा पाथरीचे फक्त नागरिक, पाथरी शहराचे, ग्रामीण भागाचे कोणी नाही याच्यात, काही प्रमुख काही लोक होते, यांनी यशस्वीपणे आम्ही लोकशाही मार्गाने मोर्चा काढून या ठिकाणी प्रशासकाला निवेदन दिलं आणि जे मुख्य मागण्या आहेत ते त्यांनी मान्य केले आणि तातडीने घरकुलाचे हप्ते आणि पाणी पुरवठा आणि स्वच्छता याच्यावर लक्ष देते असं त्यांनी आश्वासन दिलं. एवढंच आजच्या मोर्चेचा उद्देश होता.